हॅलो, कसे आहात? तर नक्कीच सगळे मस्त आणि मजेत असतील. तर खूप दिवसानंतर व्हिडिओ येतोय. व्हिडिओ न येण्यामागचं कारण पण तेच होतं, कारण श्रीला भरपूर ताप आलता. तिकडचं वातावरण आणि इकडचं वातावरण यामध्ये खूप फरक आहे. म्हणजे तिकडं कसं ओकेमध्ये वातावरण चाललेलं आहे, जास्त गरमी नाही, जास्त थंडी पण नाही आणि काहीच नाही. इकडं मात्र आहे ना, एवढं भयंकर आलो तेव्हा पाऊस पडत होता की तो म्हणजे पाऊस न थांबण्यासारखा होता. कंटिन्यू 4 दिवस पाऊस पडला आणि त्यानंतर एवढं ऊन पडलं की ते म्हणजे गरमीसुद्धा एवढी जाणवली की बासच. आणि या सगळ्यामध्ये श्रीला खूप त्रास झाला. आल्यानंतरचा फक्त दुसरा दिवस आम्ही व्यवस्थित काढला असेल, तो म्हणजे फक्त संध्याकाळपर्यंत. त्यानंतर श्रीला एवढा ताप आला की जवळजवळ त्याचा ताप 102वर गेला. त्याचा तो ताप ती रात्र कशी तरी काढली असेल, म्हणजेच आम्ही दोघांनीही जागून काढली. आणि दुसऱ्या दिवशी फौजींना ताप आला, तेही त्यांचाही 101वर. माझे ते 3-4 दिवस कसे गेले ना ते न सांगण्याच्या पलीकडचे आहेत. त्यामुळे मला व्लॉग पण घ्यायला जमलं नाही आणि इन्स्टाला व्हिडिओ पण घ्यायला जमलं नाही. आज खूप दिवसानंतर व्हिडिओ येतोय <laughs> ते सुद्धा करायची इच्छा नव्हती, पण व्लॉग जास्त दिवस नाही आले की काळजीपोटी प्रेमापोटी खूप कमेंट्स येतात, आपुलकीने इन्स्टाला DM येतात, सगळं ओके आहे ना, खरंच खूप छान वाटतं. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आज माझी मैत्रीण सुट्टीवरून येणार होती, त्याच्यामुळे तिच्यासाठी नाश्ता बनवायचा होता. त्यासाठी उपम्याची तयारी केली. कांदा, कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता, टोमॅटो ज्या गोष्टी लागणाऱ्या आहेत त्या घेतल्या. आणि यामध्ये मी नंतर तर शेंगदाणे टाकायचे विसरलीच. मला उपमा खाताना लक्षात आलं की मी शेंगदाणे टाकायची विसरलेली आहे. तर आता पटपट नाश्ता वगैरे बनवून घेते. हे प्रत्येकाच्या घरी बनतं, त्यामुळे हे काही दाखवण्यासारखं नाही आहे. रवा भाजून माझी मम्मी ठेवते, मी फक्त रवा चाळून ठेवते. तर असो, आता तिचं सगळं व्यवस्थित नाश्ता वगैरे करते आणि त्यानंतर थोडंसं श्रीसोबत टाईम स्पेंड करते आणि उरलेला ब्लॉग दुपारी घेते.
घरातलं सगळं काम वगैरे झालेलं आहे. सकाळी मैत्रीण आली होती, नाश्ता वगैरे करून गेली. मला काय तिथून पुढं झालंच नाही, कारण श्री आता एवढं दमवतो ना, जोपर्यंत हे घरी येत नाही तोपर्यंत मला स्वयंपाक करणं होत नाही. मग जेवण हे ते मला 2च वाजतात आणि तिथून नंतर कधी काय करावं. तर किचन क्लिनिंगचा व्लॉग स्टॉप केला आणि त्यानंतर व्लॉग घेतलंच नाही. त्याच्या मागं लय मोठं कारण होतं, जे की पुढे पुढे सांगेनच. तर फक्त मी हॉल दाखवणार आहे, बाकीच्या माझ्या दोन्ही room as it is simple आहे. मधली रूम मी पूर्ण रिकामी ठेवलेली आहे, कारण तिथं श्रीला खेळायचं असतं. मी कोणत्याही प्रकारचे इलेक्ट्रिक इलेक्ट्रॉनिक्स अप्लाय कोणतेही ठेवलेले नाहीत आणि बेडरूममध्ये काहीच नाही, आमचा पसाराच आहे, ह्याच्या पलीकडे काय नाही. तर चला आतमध्ये या.
खूप वेळा पाहिलेली आहे, तरी पण कमेंट्स येतात तू काय चेंजेस केलेत, काय चेंजेस केलेत. तर मी काही चेंजेस केले नाहीत, तरी पण बऱ्यापैकी दाखवते. इथं जो आहे तो आमचा सिटिंग एरिया आहे. म्हणजे जर कधी कुठले पाहुणे वगैरे आले, माझ्याकडे काय कोण जास्त पाहुणे येत नाही, तरी पण असताना प्रत्येकाचं एक ड्रीम हाऊस, तसंच हे माझं ड्रीम हाऊस आहे. आता त्यांच्यासाठी ही सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे. ही चारपाई आहे जी की आम्हाला यांच्याकडूनच भेटलेली आहे. त्यानंतर इथं 2 चेअर्स लावलेले आहेत. ह्या पण म्हणजे युनिटकडूनच दिलेले आहेत. त्याच्या मागं जे आहे ते आमच्या बॅग्स वगैरे आहेत आणि याच्या खाली पण आमचं भरपूर सामान आहे. जाताना आम्हाला आहे ना मोठी गाडीच करायला लागणार आहे, त्याशिवाय आम्ही घरी जाऊ शकणार नाही. येताना 4 बॅग घेऊन जाताना आमचे 40 ते 50 बॅग होणार आहेत, त्यामुळे आम्ही नेक्स्ट पोस्टिंग इथं जवळ कुठेतरी घेणार आहे. फक्त सामान उचलणे आणि ठेवणे, कारण नेक्स्ट पोस्टिंग आमची चॉईस पोस्टिंग आहे. त्यानंतर इथं ब्लँकेट वगैरे आहेत. म्हणजे माझ्यासोबत आजी आली होती, आजीसाठी मी ब्लँकेट आणलेले, पण आता आजी नाही आहे, पण ब्लँकेट मात्र तसेच आहेत. मी सांगितलं इकडे 2 चेअर्स लावलेले आहेत. माझा हॉल खरंच खूप सुंदर दिसतो, एकदम शॉर्ट बट स्वीट आणि सगळ्यांना आवडतो, आवर्जून सगळे पाहायला येतात. इकडे काय आपले पडदे आहेत बस. त्यानंतर मी इकडं फ्रीज ठेवलेला आहे. आधी माझं देवघर खाली होतं, म्हणजे मी खाली ठेवलेलं तिथं कोपऱ्यात, पण श्री काहीच ठेवत नाही खाली, त्याच्यामुळे प्रत्येक गोष्ट वर ठेवायला लागते. पहिलं मी इथं लावलेलं होतं, पण आता त्याचं म्हणजे नाही का ते ऑनलाईन मागवलेलं आहे, त्याच्यामुळे त्याची काही क्वालिटी एवढी बेस्ट नाही आहे. ते निसटलं, म्हणजे त्याचे जे जॉईंट होते ते निसटले, त्याच्यामुळे मग मी फ्रीजवर ठेवून दिलेलं आहे. आणि ही जी सायकल आहे ती खूप सुंदर आहे, जी की मी इथल्या मेल्यातून आणलेली. कितीला आणलेली हो?
100 रुपयाला.
100 रुपयाला आणली असेल. खूप सुंदर सायकल आहे आणि होम डेकोरेशन म्हणजे होम डेकोरसाठी खूप छान आहे. आणि मला पण खूप खूप मला नव्हती आवडली ही, ह्यांना आवडलेली आणि त्यांनी ती घेतली. इथं देवघर मांडलेलं आहे आपलं. या फ्रीज दाखवते. हा जो खालचा रॅक आहे तो पूर्ण मसाल्यांनी भरलेला आहे. हा जो मिडल आहे, त्यानंतर ह्या जो आहे तो किचप्स, त्यासोबत मेयोनीज, चीज यांनी भरून गेलेला आहे.
ते सुरू केला.
हा मिडल आहे तो पायनॅपल इसेन्स, बाकी काही नाही एवढंच. आणि वर नॉर्मल गोष्टी आहेत, फूड कलर वगैरे. आणि हा पूर्ण रिकामा होता जो की आता पूर्ण भरलेला आहे. यामध्ये भाज्या वगैरे आहेत. मी घरून आणलेल्या भाज्या अजून आहेत तशा आहेत. आणि इथं गरमी एवढी, आल्या आल्या एवढा पाऊस होता, एवढा पाऊस होता आणि आता एवढी गरमी आहे. यामध्ये श्री एवढा आजारी पडला. आलो त्या दिवशी साफसफाई करून दिली आणि संध्याकाळी एवढा श्रीला ताप आला, जवळजवळ श्रीचा ताप 102 वर गेला. त्या रात्री आम्ही दोघं पण झोपलो नाही, कारण त्याने एवढा त्रास दिला बासच. आणि दुसऱ्या दिवशी ह्यांना ताप आला, त्यांना 101 आला, श्रीला 102 आला. यामध्ये आमचे 4-5 दिवस गेले. त्याच्यामुळे मला कुठल्याही प्रकारे इन्स्टालाही व्हिडिओ बनवणं झालं नाही आणि यूट्यूबचा तर विषयच नाही, कारण मी एवढी रडली ना, मी श्रीला आजपर्यंत एवढं असं ह्याच्यात कधीच बघितलं नव्हतं. मला एवढं कसं तरी वाटत होतं, म्हणजे मी म्हटलं ना, त्या फिलिंग्स त्या त्या फेजमध्ये गेल्यावरच कळतात. म्हणजे तो असं त्याचे बारीक डोळे पाणवलेले, सारखं रडणं, ह्या गोष्टी त्याला कधी जमल्याच नाहीत. आणि त्या म्हणजे हे असे आमचे 4-5 दिवस झाले अचानक झालेल्या ह्या वातावरणाच्या बदल्यामुळं. असो, गरमी. इथं माझा TV होता जो की आजी गेली त्याच्यामुळे मी काय वापरतच नाही, त्याच्यामुळे मग मी माझ्या समोरच्या दिदीला, माझ्या आजीला बंगाल एवढं आवडलंय की ती पुन्हा म्हणते मी बंगालला येणार आहे. आणि कसं यायचंय ते मला माहिती, तुम्ही जरी नाही घेऊन गेला तरी माझी मी येणार आहे, एवढं तिला बंगाल आवडलंय. तर जेव्हा ती येईल परत तेव्हा इथे TV तिचा बसवला जाईल, कारण तिला TV शिवाय जमत नाही. त्यानंतर इथे छोटंसं माझं मेकअपचा आरसा आहे जो की मला खूप आवडतो, खूप म्हणजे खूप आवडतो. हा ऑनलाईन मागवलेला आहे मीशोवरनं, पण आता तो आउट ऑफ स्टॉकच दाखवतोय, त्याच्यामुळे त्याची लिंक पण नाही आणि मी मोबाईल पण चेंज केला. हे झाडसुद्धा
मेल्यातून 150 रुपये.
मेल्यातनंच घेतलेलं आहे. हे माझं आधीचं ऑनलाईन मागवलेले आहे. हे आपले सोप आहेत सायलीज हर्बल ग्लोमधले. बाकी हे जे कॉस्मेटिक्स आहेत ते सगळे असेच आहेत, म्हणजे माझेच आहेत, बाळाचे माझे, बस बाकी काही नाही. इथं पसाराच पसार आहे. त्यानंतर इथं वर आपले छत्रपती शिवाजी महाराज आहे, जे की डोअरमधून एंटर केलं की समोर दिसतात. खूप वेळा तुम्ही पाहिले असतील, जे कंटिन्यू ब्लॉग पाहतात त्यांना म्हणजे हा रूम टूर आता पण आता काही पर्याय नाही, कारण कसं आहे रोज नवीन नवीन कनेक्ट होतात आणि घरी गेले की भरपूर लोक कनेक्ट होतात आपल्यासोबत. त्यानंतर इथं छोटंसं आमचं अजून एक डेकोरेशनचं सामान आहे, होम डेकोरचं. ह्या ज्या छोट्या छोट्या फ्लॉवर पॉट्स आहेत ते सुद्धा मी मेल्यातनं घेतलेले 50-50 रुपयाला. ह्या ज्या आहेत त्या माझ्या इथे भेटलेल्या ट्रॉफीज आहेत. त्यानंतर मी किती घेतलेले, 5 घेतलेले, 5 लावलेले आहेत. त्यानंतर पूर्ण माझी रूम खरंच खूप सुंदर दिसते. इथे पण एक छोटीशी खिडकी आहे, त्यामध्ये आमचे लॉक्स वगैरे ठेवलेले आहेत. आणि इथं खाली एक छोटी चादर टाकलेली आहे जी की अजून छान वाटते. तर अशा प्रकारे माझं सुंदर असं घर आहे, जे की मला सगळे म्हणतात इथले की एवढा पसारा का केलायस, ह्या वस्तू त्या वस्तू, ही गोष्ट ती गोष्ट, आपल्याला तर जायचं आहे की 3 वर्षांनी. पण कसं असतं माहिती आहे का, आपली लाईफच ती आहे, 3 वर्ष इथं, 3 वर्ष तिथं, 3 वर्ष तिथं. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये एक असतं ना आपला छोटासा संसार किंवा आपलं ड्रीम हाऊस, ह्या गोष्टी मिस व्हायला नको. आपण प्रत्येक वर्षीच घर बदलणार, घर बदलणार दर 3 वर्षांनी, मग काय आपण असंच राहायचं का <laughs> 2 भांड्यात 4 भांड्यात संसार करत? असो, हे माझे विचार आहेत. तर अशा प्रकारे मी हॉल सेट केलेला आहे. बाकी 2 रूम जेव्हा होतील तेव्हा होतील, पण त्या काय दाखवणार नाहीत आणि त्याच्यामध्ये दाखवण्यासारखं पण काही नाही आहे. तर चला, आमच्या ह्यांच्या पण ड्युटीचा टाईम झालेला आहे आणि श्रीचा पण उठायचा टाईम झालेला आहे. माझा दिवस कुठं कसा जातो ना मला काय समजतच नाही. आणि कॅम्पमध्ये व्हायरल इन्फेक्शन आहे, तापाचं वगैरे, त्यामुळे श्री चांगला दमवतोय. तर भेटूया तशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. जेव्हा जेव्हा मला पॉसिबल होईल तेव्हा तेव्हा मी ब्लॉग बनवेन, कारण माझी लाईफच पूर्ण चेंज झालेली आहे. आणि अजून एक गुड न्यूज तुमच्यासोबत शेअर करेन येणाऱ्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.